दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संत महिपती महाराजांच्या कृपाआशीर्वादानं याही वर्षी संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपरणे ते श्री क्षेत्र ताहाराबाद पायदिंडीचं प्रस्थान झालं. बुधवार 31 जुलै ते शुक्रवार 2 ऑगस्ट या कालावधीत हा पायी प्रवास असणार आहे. 31 ऑगस्टला सकाळी 10 वाजता मनोज जोशी यांच्या मंत्रोच्चारात शिवराम वाकचौरे यांच्या हस्ते संत महिपती महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं. त्यानंतर या पायदिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. या सोहळ्याचं हे 14वं वर्ष आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या ताहराबादचे संत महिपती महाराज हे प्रत्येकाचं श्रद्धास्थान असून दर्शनासाठी या पायदिंडीचं आयोजन केलं जातं. या दिंडी सोहळ्यासाठी नानासाहेब वाकचौरे, पोपट जाधव, सुदाम वाघमारे, सुदाम वाकचौरे, दत्तू भादेकर, संजय भादेकर, कैलास ठोंबरे, उमेश देशमुख यांसह भाविक दिंडी चालक म्हणून काम पाहत आहेत. हनुमान मंदिरापासून या दिंडीची सुरुवात झाली. गावातून भव्य मिरवणूक काढून दिंडीचं पुढे प्रस्थान झालं. गावात ठिकठिकाणी महिलांच्या हस्ते दिंडी रथाचं पूजनही केलं गेलं. यावेळी संजय महाराज देशमुख, कैलास काळे, गंगाराम वाकचौरे, गोरक्षनाथ करपे, ज्ञानदेव राहिंज, शरद मांडे, उत्तम नाना राहिंज, गोकुळ काळे, सुधाकर करपे, सचिन खंडागळे, भाऊसाहेब ठोंबरे आदी भाविकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
महिपती महाराज पायी दिंडी सोहळा गेली 14 वर्षे पिंपरणे क्षेत्र ताहाराबाद या ठिकाणी जात असते आणि मोठ्या संख्येने भाविक यात सहभागी होत असतात आणि खूप आनंदाने 3 दिवसाचा हा प्रवास असतो. पिंपरणे आणि पिंपरणे परिसरातील भक्तगण या दिंडीमध्ये सगळ्या मोठ्या आनंदाने सहभागी होत असतात आणि यांचा प्रवास सुखमय आनंदमय होवो ही महिपती महाराज चरणी प्रार्थना करतो आणि यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज परिवाराच्या वतीने या पायदिंड्यात शुभेच्छा देतो.
या दिंडीला आतापर्यंत सर्व जे कार्यकर्ते आहेत, सहकार्य करत आहेत, या ठिकाणी नानासाहेब वाकचौरे, परत अजून दत्तू भादेकर, पोपट जाधव, सुदाम वाघमारे, सुदाम वाकचौरे, असे दत्तू भादेकर असे अनेक कार्यकर्ते या दिंडीला सहभागी झालेले आहेत. यांच्या सहकार्याने ही दिंडी 14 वर्षापासून चाललेली आहे. यासाठी अन्नदान सुद्धा या ठिकाणी होत असतं आणि याला या दिंडीला सहकार्य करणारे सर्व भक्तजन या दिंडीत सहकार्य करणारे सक्त भक्तजन यांचे आभार.
इथून पुढे दिंडीला कोणतेही गालबोट लागणार नाही याची आम्ही काळजी घेतो. इथून दिंडीची संपूर्ण व्यवस्था आम्ही चोख करणार, कोणी नाव ठेवलं नाही पाहिजे असं आम्ही सहकार्य करणार दिंडी. आणि कोणत्याही प्रकारची भिशी घेत नाही आणि हा खर्च आम्हाला ओव्हरलोड होतोय, यासाठी पुढच्या वर्षी गावाने आम्हाला थोडंफार हातभार करावा अशी आमची विनंती आहे.
या दिंडीमध्ये रोज सकाळी संत महिपती महाराजांची आरती होते. कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, भारूड असे धार्मिक कार्यक्रम होतात. मजल दर मजल करत 2 जुलैला ही दिंडी ताहाराबाद या ठिकाणी दाखल होणार आहे. हजारो भाविक मोठ्या श्रद्धेनं ताहाराबाद या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. लोकसहभागातून सर्व खर्च भागवला जातो. त्यामुळं दिंडीत सहभागी होणाऱ्या भाविकांकडून कोणत्याही प्रकारचा खर्च अथवा भिशी आकारली जात नाही. हे या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे. वर्षानुवर्ष दिंडीचा खर्च भाविक भक्त स्वेच्छेनं करतायत. ही परंपरा आज तागायत कायम आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.